Rashtrawadi Congress Ajit Pawar पक्ष प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेंच्या वाढदिवसानिमित्त वरसे ग्रामपंचायतीमध्ये महारक्तदान शिबिर हे आयोजित करण्यात आलं होतं. Raigad जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील प्रतिष्ठित ग्रुप ग्रामपंचायत वरसेतर्फे खासदार सुनील तटकरेंच्या वाढदिवसानिमित्त अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. याप्रमाणेच दिनांक 9 जुलै रोजी वरसे भुवनेश्वर निवी ग्रामपंचायतीमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिरामध्ये सर्व स्तरातील सुमारे 100 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी माजी सरपंच अमित मोहिते, माजी उपसरपंच सौ स्वप्नाली पाटील, सामाजिक कार्यकर्ता रामसेठ नाकती यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या वेळी सरपंच रामसेठ म्हात्रे, माजी सरपंच नरेश पाटील, अमित मोहिते, उपसरपंच सौ मयुरी अतिश पडवळ, मनोहर सुर्वे, शांतिशील तांबे, सौ स्वप्नाली पाटील, ग्रामसेवक विजय अहिरे, दत्तात्रय सावंत, युवा कार्यकर्ता गौरव सुर्वे, सामाजिक कार्यकर्ता रामसेठ नाकती, ग्रामपंचायत सदस्य आतेश कांबळे, महेश देशमुख आणि अन्य सर्व सदस्य, सदस्या, ग्रामस्थ, कर्मचारी वृंद आदी उपस्थित होते.
सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वरसे ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने महा रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजित केलं आहे. उद्या दिनांक 10 जुलै रोजी सन्माननीय तटकरे साहेबांचा वाढदिवस आहे. त्याच्याच पूर्वसंध्येला म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी, आजच्या दिवसाला म्हणजे 9 तारखेला आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. वरसे, निवी, भुवनेश्वर, आदिवासी वाडी, ठाकूरवाडी या विभागातील सर्व रक्तदात्यांना मी नम्र विनंती करतो की आपण रक्तदान शिबिरासाठी यावे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. जीवनात रक्तदान करावे हीच आपणा सर्वांना नम्र विनंती. सन्माननीय लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय वरसे ग्रामपंचायतीच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. रक्तदान करा, जीवदान द्या. रक्तदान करा, रक्तदान करा.
माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या 70व्या वाढदिवसाच्या निमित्त ग्रुप ग्रामपंचायत वरसे येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. येथे आम्ही सर्वांनी रक्तदान करत आहोत, पण आपणही सर्वांनी येऊन येथे रक्तदान करावे मी असे येथील तमाम नागरिकांना आवाहन करत आहे, कारण की रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे. आणि माननीय श्री तटकरे साहेब यांना 70व्या वाढदिवसाच्या सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त आज ग्रुप ग्रामपंचायत वरसेच्या मार्फत महारक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. तरी या शिबिरासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच उपस्थितांचे मी ग्रामपंचायत वतीने आभार मानतो. तसेच आमचे लाडके नेते खासदार सुनील तटकरे साहेब यांना त्यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, Roha, Raigad, NTV news Marathi.